पुण्यात शिक्षकांचा महाआक्रोश मोर्चा, वाढीव अनुदान, पेन्शन, शिक्षक भरतीच्या मागण्यांसाठी आंदोलन. आझाद मैदानावरील शिक्षकांच्या उपोषणाला पुण्यातून पाठिंबा. Mumbai तील आझाद मैदानावर राज्यभरातील शिक्षक विविध मागण्यांसाठी उपोषणाला बसले आहेत. याच उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आणि विविध मागण्यांसाठी पुण्यातील शिक्षकांनी शिक्षण आयुक्त कार्यालयावर मोर्चा काढला. याच आंदोलनकर्त्या शिक्षकांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी.
पुण्यातील शिक्षण आयुक्त कार्यालयाच्या समोर आता राज्यातील शिक्षकांनी जे आहे ते ठिय्या आंदोलन मांडलेलं पाहायला मिळतंय. हजारो शिक्षक जे आहेत ते रस्त्यावरती उतरून आंदोलन करतायत. आपण जर पाहिलं तर ही सगळी मोठी गर्दी जी आहे ती शिक्षकांची आहे आणि त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या नेमक्या काय आहेत आणि सरकार त्यांच्या मागण्यांकडे का लक्ष देत नाहीये हे आपण जाणून घेणार आहोत.
संस्था चालक संघटनेच्या वतीनं महाराष्ट्र राज्यात आम्ही या सगळ्या संघटनांना पाठिंबा द्यायचा निर्णय घेतलेला आहे. पूर्वीच्या काळात प्रत्येक संघटना आपापले आंदोलन करत होते, पण आता एकटे एकट्याने आंदोलन करून होणार नाही. शिक्षकांच्या पाठीशी संस्थाचालक आणि संस्थांच्या पा पाठीशी मुख्याध्यापक आणि शिक्षक संघ असं करावं लागेल. अनेक प्रश्न आहेत, या सगळ्या प्रश्नांना ताकदीनं आझाद मैदानापर्यंत जाऊन शासनाकडं वाचा फोडण्याचं काम करण्याच्यासाठी आम्ही पुढाकार घेत आहोत.
काय नेमका पुढाकार घेतला जातोय?
त्या शासनाने ता त्वरित पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा शासन निर्णय रद्द करून जो पूर्वीचा शासन निर्णय होता संच मान्यता तो पारित ठेवावा आणि तशा पद्धतीने संच मान्यता करावी.
का ही वेळ येते, शासन का तुमच्या मागण्या मान्य करत नाही किंवा ऐकत नाहीये?
शासन एकीकडं मराठी शाळा वाचल्या पाहिजेत म्हणतंय, मराठी शाळा चालल्या पाहिजेत म्हणतंय, पण दुसरीकडं याच मराठी शाळा बंद कशा पडतील अशा प्रकारचं बहुतेक धोरण आणते की काय आमच्या मनामध्ये संशय आहे. आणि शेतकरी गरीब कुटुंबातल्या मुलींना मुलांना शिक्षण द्यायचं आहे का हा प्रश्न निर्माण होतोय आणि म्हणून ही वेळ आमच्यावर आलेली आहे.
बरोबर आहे. खरं तर राज्यभरामध्ये हिंदी भाषा सक्तीचा विषय सुरू आहे. मराठी शाळा जगवण्यासाठी किंवा मराठी शाळांना अधिक चालना देण्यासाठी प्रयत्न जे आहेत ते शासन करतंय अशा प्रकारचं सांगितलं जातंय, परंतु जर काही या शिक्षकांच्या मागण्याच वर्षानुवर्ष मांडून देखील त्या मान्य होत नसतील तर खरंच यांना मराठी शाळा या जगवायच्या आहेत का हा प्रश्न जो आहे तो या निमित्तानं पडलेला पाहायला मिळतोय. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, जय महाराष्ट्र न्यूज, Pune.